पुण्यातील येरवडा येथून धक्कादायक बातमी समोर येते. आर्थिक वादातून मित्रानेच मैत्रिणीवर धारदार चाकूने हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील IT कंपनीत हे दोघे अकाउंटंट म्हणून काम करत होते. मैत्रिणीला दिलेले पैसे परत घेण्यावरून दोघांमध्ये वाद झाला होता. याच कारणावरून शुभदा शंकर कोदारे हिच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. यात उपचारादरम्यान शुभदा शंकर कोदारे हिचा मृत्यू झालाय. सदर गुन्ह्यातील आरोपी कृष्णा सत्यनारायण कनोजा यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस पुढील तपास करत आहेत. पाहुयात.
7 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीमध्ये WNS call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. 9:15 वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) आणि भारतीय हत्यार कायदा 425 अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सर, ह्यांच्यामध्ये काय पूर्व वैमनस्यातून हे झाले?
प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवाणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे.